नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पी के एकदम ओके. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं पी के व्लॉग्समध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम राधे राधे. तर आपण येऊन पोचलोय महाराष्ट्राच्या शेवट एका छोट्याशा गावामध्ये. गावाचं नाव आहे झेंडीगुडा आणि इथून सुरू होतो तेलंगणा.
आज मी शेवट आलोय आपल्या महाराष्ट्र बॉर्डरच्या एका गावामध्ये. एक छोटंसं गाव आहे. आदिवासी लोकसंख्या इथं भरपूर जास्त आहे.
गावात पोचताच आपण प्राथमिक शाळेला भेट दिली मित्रांनो. तुम्ही बघू शकता शाळा किती सुंदर आहे. ए धोंडू पांडू वाकी वर्गात थांब, तुमचं नाव मॅडमला सांगतो मी, वा पटकन. हे बघा मित्रांनो, गाव किती सुंदर आहे आणि सुंदर ही शाळा सुद्धा आहे मित्रांनो. तर मी आणि सुमित आम्ही आता निर्णय घेतलाय कॅडबरी वाटण्याचा. तर चला. अरे बाप रे, डोक्याला ताप रे, डायरेक्ट गुड मॉर्निंग सर रे बो, नमस्कार सर रे बो. मग काय घ्या दोन दोन कॅडबरी का मित्रांनो तुम्ही. अरे बाप रे, तो फर्स्ट बेंचवर बसलाय रे बो, प्रधानमंत्री होतो काय मोठा होऊन. खतरनाक पोर आहे रे बो इथले, एक नंबर रे बो.
Most welcome, most welcome.
गाव आणि गावातले घर बघितले तर डायरेक्ट शोले पिक्चर आठवण येत रे भो. वरतून हे टायर खेळणारे पोरे खतरनाक. आणि शेती जर बघितलं तर शेती एकदम पारंपरिक शेती रे भो. आणि गावाला झेड प्लस सिक्युरिटी कुत्र्यांची, म्हणजे वॉचमन लावायची गरजच नाही रे भो. खतरनाक रे, हे पटलं आपल्याला, एक नंबर गाव आहे रे भो हे.
कारण महाराष्ट्राच्या एक शेवटच्या टोकाला आपण येऊन पोचलोय आपलं काम करता करता. तर तुम्ही बघू शकता, एक वाईब बघा किती सुंदर, अतिसुंदर हे गाव आहे.